महाराष्ट्रात निवडणुका जवळ येत असताना अनेक जण आपले पत्ते उघड करतायत. कोणी पक्ष बदलत आहे तर कोणी नवीन पक्ष स्थापन करत आहे आणि काही जण संधीची वाट पाहत आहेत. अशातच आणखीन एक राजकीय संघटनेत फूट पडली आहे. ती संघटना म्हणजे शिवसंग्राम. दिवंगत नेते विनायक मेटेंनी शिवसंग्राम ही संघटना स्थापन केली होती. राज्यभरात ती नावारूपास आली. अनेक ठिकाणी ती संघटना वाढली सुद्धा. महायुतीचा महत्त्वाचा घटक पक्ष म्हणून शिवसंग्रामकडे पाहिलं जात होतं. विनायक मेटे, भारती लवेकर हे शिवसंग्रामचे आमदारही महाराष्ट्रात झालेत. पण अचानक विनायक मेटेंचं अपघाती निधन झाल्यानंतर या पक्षात फूट पडली. त्यांच्या पत्नी ज्योती मेटेंनी पक्षाची धुरा सांभाळली. त्यानंतर मेटेंचे बंधू पक्षातून बाहेर पडले आणि त्यांनी वेगळी संघटना स्थापन केली. आता पुन्हा एकदा पक्षात फूट पडली आहे आणि वस्त्रोद्योग महामंडळाचे माजी अध्यक्ष आणि शिवसंग्रामचे प्रमुख नेते असलेले तानाजीराव शिंदे यांनी नव्या संघटनेची घोषणा केली आहे. शिंदे यांनी स्वराज्य संग्राम संघटना या नावाने नवीन संघटना सुरू केली आहे.
आम्ही स्वराज्य संग्राम या महाराष्ट्रव्यापी संघटनेची घोषणा या ठिकाणी करीत आहोत. संघटनेची संपूर्ण राज्यामध्ये व्याप्ती वाढवण्यासाठी येत्या पंधरा सप्टेंबर दोन हजार चोवीसला पंढरपूर या ठिकाणी पहिलं अधिवेशन भरवण्यात आलेलं आहे. त्या अधिवेशनामध्ये संघटनेची सर्व भूमिका आणि ध्येयधोरण आणि दिशा त्या ठिकाणी स्पष्ट करण्यात येणार आहे. शिवसंग्राम या संघटनेचा मी दोन हजार एक साली स्थापन झालेल्या या शिवसंग्राम संघटनेचा मी संस्थापक अध्यक्ष म्हणून आजपर्यंत काम पाहिलेलं आहे. विनायकरावजी मेटे साहेब आणि माझ्या असंख्य राज्यातल्या सहकार्यांनी मला सहकार्य केलं, ताकद दिली, म्हणून शिवसंग्राम ही संघटना मी नावारूपाला आणू शकलो. आदरणीय मेटे साहेब गेल्याच्या नंतर गेली दोन वर्षे ही संघटना महाराष्ट्रामध्ये मी टिकवून ठेवण्याचा, वाढवण्याचा कसोशीनं प्रयत्न केला, परंतु गेल्या काही दिवसामध्ये मेटे कुटुंबानी ही संघटना वाटून घेतली. त्यामुळं महाराष्ट्रातल्या शिवसंग्रामच्या लाखो हजारो कार्यकर्त्यांना मी काही वाऱ्यावर सोडू शकत नव्हतो. संपूर्ण राज्यातून या भगव्या झेंड्याच्या शिपायाचा मला प्रचंड रेटा होता की साहेब, तुम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये काम थांबवू नका, समाजाचं काम आपल्याला पुढे घेऊन जायचं आहे, आम्ही तुमच्या सोबत आहोत. म्हणून सर्वांशी बोलून विचारून या ठिकाणी आम्ही आज कराड या पावन नगरीमध्ये स्वराज्य संघट स्वराज्य संग्राम या नावानं काम सुरू केलेलं आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये वैभवशाली ही संघटना उभी राहील आणि राज्यामध्ये या समाजाच्या हितासाठी प्रेशर ग्रुप म्हणून ही संघटना भविष्यात काम करेल.
तर शिवसंग्राम संघटना ही मेटे कुटुंबाने वाटून घेतली आहे, त्यामुळे आम्ही दुसरी संघटना स्थापन करत आहोत, असं शिंदे यांनी सांगितलं. कराडमध्ये प्रीती संगमावरील यशवंतराव चव्हाण यांच्या समाधीला अभिवादन करून त्यांनी या नव्या संघटनेची घोषणा केली आहे. त्यामुळे आता पक्षातच फूट पडल्यामुळे ज्योती मेटेंना मोठा धक्का बसलेला आहे आणि तो निवडणुकीत कसा परिणाम करतो ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या राजकीय घटनेविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीने सबस्क्राईब करा.